मराठा मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजासाठी काही केलं नाही अशा प्रकारचा एक आरोप नेहमीच केला जातो, तर या आरोपाकडे तुम्ही कसं बघता?
हे शंभर टक्के सत्य नाही आहे. ते आरक्षण प्रक्रिया जर सोडली तर महाराष्ट्रामध्ये शिक्षण संस्था आहेत, बरोबर आहे, साखर कारखाने, सहकार आहे, शेतीमधल्या सुधारणा हे केल्या. अलीकडच्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये जे राजकीय घराणी आहेत ही कॉर्पोरेटायझेशन झालं त्यांचं, आणि मग राजकारणासाठी लागणारा प्रचंड पैसा आणि त्याचं केंद्रीकरण करत करत जात असताना मराठा समाजाचे अनेक सामाजिक प्रश्न होते.
हम्म. हम्म.
म्हणजे साधंच काय सांगायचं तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हा विषय तीस वर्ष महाराष्ट्रामध्ये प्रलंबित कसा असू शकतो?
हम्म.
रायगडला साठ साली महाराष्ट्र आपला तयार झाला, एक मे साठ. त्या रायगडावर दोन हजार चौदा साली पर्यंत एकच कोटी रुपये खर्च झाला होता विकासाचे. म्हणजे ज्या राजाने जगाला दिशा दिली, त्याचा वैभव आणि हेवा वाटावा, त्याचं स्मारक सुद्धा आपला महाराष्ट्र करू शकला नाही.
हम्म.
आणि मग हे कधी तयार झालं? जेव्हा अस्मिता टोकदार झाल्या त्यावेळेस मग रायगड प्राधिकरण आलं, हे सगळं आलं. तर एक भावना लोकांमध्ये तयार झाली की आपल्यासाठी काही केलं नाही. त्याचं कारण का, तर कुटुंब केंद्रित राजकारण झालं पंधरा वीस वर्षामध्ये.
हम्म.
मग त्याचाच मुलगा आमदार, तोच खासदार, जिल्हा परिषद त्याच्याकडे, पंचायत समिती, आणि बाकीच्यांनी फक्त जिंदाबाद म्हणायचं.
हम्म.
ते आजही चालू आहे. त्यामुळे त्यांनी मराठा समाजाची करताना काय केलंय, त्यांनी सुविधा वगैरे काय काय जुजबी आहे ते केलेले आहेत, काहींनी प्रगती केलेली आहे, काही तालुके सुद्धा काही मॉडेल म्हणून डेव्हलप झालेले आहेत.
हम्म.
शंभर टक्के त्यांनी काहीच केलं नाही असं नाही म्हणता येणार, परंतु अप्रियपणाची भावना की आमच्याकडे दुर्लक्ष जातं ही मराठा समाजात का रुजली, तर मराठा समाजाच्या अनेक प्रश्नांकडे बघताना त्यांनी बघतो, पाहतो, करू, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, एवढ्यापुरतंच सीमित राहिले.
हम्म. हम्म.
धोरणात्मक निर्णय घेण्याची प्रक्रिया ही मराठा क्रांती मोर्चानंतर सुरू झाली, नंतरच्या काळात शिंदे साहेबांच्या झाली. आता फडणवीस सरकारला धोरणात्मक निर्णय हा समाज शत्रू आहे असं कोणाला मानता येणार नाही, कारण महाराष्ट्र जर पुढे न्यायचा असेल तर अठ्ठावीस प्लस नऊ सदोतीस टक्के लोकसंख्या अस्वस्थ ठेवून महाराष्ट्र पुढे जाऊ शकत नाही.
हम्म.
त्यामुळे त्याचे प्रश्न समजून घेऊन त्याला जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न जर झाला आणि तो समाज शांतपणे प्रगतीच्या मार्गावर परत आला तर महाराष्ट्र पण प्रगतीला जाण्यासाठी त्याचा माध्यम म्हणून एक चांगला प्रकारचा सकारात्मक विचार होईल.
हम्म.
नाहीतर अस्वस्थ ठेवल्यानंतर जसं काश्मीरमध्ये झालं किंवा वेगवेगळ्या राज्यांमध्ये जे आंदोलन होतात तेव्हा त्या समाज घटकाकडे कुठेतरी दाबले गेल्याची भावना ज्यावेळेस तयार होते त्यातनं अस्वस्थता तयार होते, अस्वस्थतेला बेरोजगारीचं संकट कुठंतरी ते वारं घेऊन दुसरीकडे जाईल, ती दिशा मिळू नये म्हणून आपल्याला प्रगल्भ लोकांनी याचा विचार गांभीर्याने करून हे परत जागेवर आणलं पाहिजे.
हम्म. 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 धन्यवाद कोंडे साहेब, सविस्तर चर्चा आहे, मन लावून ऐका, अनेक तुम्हाला याच्यामध्ये नवीन गोष्टी कळतील.